ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर तुम्ही पाहू शकता, बारीक बारीक रिमझिम पाऊस सुरू आहे. तर आपण हे बाजरी आहे, बाजरी खुरपण्याचं काम आपलं सुरू आहे मित्रांनो. तर आज सारखं बारीक बारीक पाऊस सुरू असल्यामुळे तर आपल्याला थोडं कामासाठी अडचण येत आहे मित्रांनो. म्हणून आपण थोडंसं लपून लपून घेतलेलं आहे, पाणी पावसात आपण भिजू नये म्हणून. आणि इकडे आहे सोयाबीन, खुरपणी केली गेलेली आहे मित्रांनो. तर सारखं रिमझिम रिमझिम पाऊस सुरू असल्यामुळे आपल्या कामासाठी अडचण येते मित्रांनो, कारण की जास्त ओलावा असल्यामुळे आपल्याला खुरपण्यासाठी अडचण येते, तर चिखल जास्त होतं ना, म्हणून आपण थोडंसं थांबून घेतो, थोडंसं आणखी काम करत आहे मित्रांनो. कारण की असं बारीक बारीक चालू आहे, जोरात पण पाऊस चालू नाही आहे, म्हणून ते आपल्याला थोडंसं कामात अडचणी येत आहे मित्रांनो. म्हणून आपण थोडंसं थांबून घेतलेलं आहे आणि त्याच पद्धतीने हळूहळू कामं करत आहे. तर बाजरी पण एकदम भारी पिकं, सगळेच पिकं एक नंबरच आहेत असं सांगायला काही अडचण नाही, कारण की सगळ्यात भारी आहेत म्हणून सगळे पिकं चांगले आहेत. तर आपण पिकांचे झाडं पाहू शकता, बाजरी पीक पाहू शकता तुम्ही, कधी छान पद्धतीने झाडं झालेले आहेत. सगळे पिकं एकदम चांगले चांगल्या पद्धतीने झाले आहेत. त्याच पद्धतीने पाऊस रिमझिम चालू आहे मित्रांनो, तर सारखं पद्धतीने चालू आहे, म्हणून आपल्याला थांबवून काम करायला लागत आहे, जेणेकरून आपल्याला काम करता येणार नाही असं पद्धतीने पाऊस सुरू आहे मित्रांनो. तर काय करणार आता, शेवटी पाण्याच्या हे कोणाच्या हातामध्ये नसतो, त्याला यायचं तेव्हा येणारच आहे. म्हणून हे आपलं सोयाबीन आहे, इकडं बाजरी आहे. तर मित्रांनो, बाजरी पीक पण एकदम भारी आहे, त्याला पण खुरपणीचंच काम सुरू आहे, खतं वगैरे दिलं गेले आहे. आता त्याला आपण खुरपणी करत आहे, पण खुरपणीसाठी आपल्याला पाऊस येत असल्यामुळे आपल्याला खुरपणी करता येत नाही आहे, कारण की असं सारखं बारीक बारीक पाऊस चालू आहे. आपल्याला ते असं बाजरीवरती पाऊस पाणी साचून राहतो, तर म्हणून ते आपल्याला त्याच्यातलं जे गवत आहे ते गवत काढता येत नाही आपल्याला, ते माती लागून जाते ते त्याच्यामुळे त्या बाजरी पण बाजरीला पण आपण माती जर खाली त्याच्यामध्ये गेली गेली तर बाजरी पण ते असं झाड खराब होऊ शकतो. म्हणून आपण ते ओल्यामध्ये आपल्याला खुरपणी करावं नाही लागणार, थांबून घ्यावं लागणार आहे जोपर्यंत ते पाणी सगळं खाली जाते तोपर्यंत मित्रांनो. तर असं पद्धतीने पूर्ण बॅकग्राऊंडला दिसत आहे ते सगळे पूर्ण बाजरी आहे मित्रांनो आपले. तर खूपच चांगले बाजरीचं पिकं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, अशा पद्धतीने पाऊस चालू आहे, जोरात यायला पाहिजे याच्यापेक्षा जास्त, पण काही असो पाऊस व्यवस्थित सुरू आहे मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नाही करा आणि आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. तर आमच्या चॅनलला एकदा एक वेळेस नक्कीच भेट द्या. तर टाटा, बाय बाय मित्रांनो.